श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना पडणारा एक प्रश्न आहे की सेवा करताना आपल्या डोळ्यातून अश्रू येतात, नाहीतर आपल्याला जांभोळी येते, आपले किंवा आपले डोळे भरून येतात, नाहीतर सेवा करताना सेवा करूशी वाटत नाही, बसायचं पण मन तयार होत नाही, मन एकाग्र होत नाही. असे निरनिराळ्या प्रकारचे काय प्रश्न प्रत्येक भक्ताच्या मनात निर्माण होतात. पण हे असं का होतं? तर आपण सुरुवातीला बघणार आहोत की डोळ्यातनं पाणी का येतं सेवा करताना. माझा वैयक्तिक अनुभवांना पण मी सांगतो की ज्यावेळेस आपण स्वामीचरित्र सारामृत वाचायला घेतो किंवा कुठलीही सेवा करायला घेतो, सेवा करायला बसतायचं आपली इच्छा मनात पहिले इच्छा तयार होते की हो मला सेवा करायची. सेवा करायला बसल्यानंतर की आपलं मन लागत नाही, मन एकाग्र होत नाही. बसलो, वाचायला सुरुवात केली की वाचताना आहे ना आपल्या डोळ्यातून आहे ना वाच एकदम मनोभावे ज्यावेळेस आपण सेवा करतो त्यावेळेस आपण ॲटोमॅटिक आपल्या डोळ्यातनं केव्हा अश्रू निघतात. तर याचा अर्थ असा निघतो की परमेश्वराला जी आपली सेवा आहे ना ही रुजू झालेली आहे, की आपली सेवा परमेश्वरापर्यंत पोचलेली. हा एक आपण त्याच्यातला एक अर्थ लावू शकतो की ही खरंच परमेश्वर आपली सेवा रुजू. ज्यावेळी आपण मनोभावे एकदम एकाग्र चित्ताने सेवा करतो त्यावेळेस ती सेवा परमेश्वराला रुजू झाली. आता राहिला प्रश्न की जांभोळी येते असं का होतं, जांभोळी का येते? तर बघा, आपण दिवसभरातनं प्रत्येक ठिकाणी कुठं न कुठं जात राहतो, प्रत्येक ठिकाणी पॉझ पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह अशा दोन शक्ती राहतात. आता कोणाच्या घरी कुठं पॉझिटिव्ह शक्ती राहते तर कुठं निगेटिव्ह शक्ती राहते. कुठे कुठं जाऊन आल्यानंतर आपण त्यानंतर आल्यानंतर आपण सेवा करायला बसतो. सेवा करायला बसल्यानंतर आपल्याला काय होते की अचानक सेवा करायची तर पहिले एक मनात एक विचार येतो की नाही मला सेवा करायची, मग आपण सेवा करायला बसतो. सेवा करायला जसं पण बसतो तर आपण वा अध्याय वाचायला सुरुवात करतो. पहिल्या दोन तीन ओळी वाचता वाचताच आपल्याला जांभोळ्या यायला लागतात. काय येत आहे जांभोळ्या? तर त्याच्या मागं एक कारण आहे. कारण आपण ज्या ठिकाणाहून आज जाऊन आलो त्याबरोबरची निगेटिव्ह एनर्जी आपल्यासोबत येते. तर त्या गोष्टी ज्या निगेटिव्ह एनर्जी आता ह्या शक्ती आपल्याला आहे ना सेवा करण्यापासून रोखायचं काम करतात, ते आपल्याला काय सेवा करू देत नाही.
तर माझ्या वैयक्तिक अनुभवाने सांगतो मी की मला या गोष्टीचा खूप अनुभव आलेला आहे की ज्यावेळेस मी सेवा करायला बसतो ना, स्वामी चरित्र सारामृत अध्याय वाचताना की एकदम वाच एक दोन ओळी वाचल्या की एकदम जांभळ्या यायला लागतं आपल्याला जोराजोरात. तर हे तेच आपल्याला हे दाखवतात की ती शक्ती जी निगेटिव्हिटी आपण ज्यावेळेस वाचायला, स्वामी चरित्र सारामृत हा एक पवित्र ग्रंथ आहे, तर हा पवित्र ग्रंथ काय करतो, आपल्याला शुद्धीकरण होतं. काय होतं, आपलं शुद्धीकरण करायचं काम चालू होतं. त्या निगेटिव्ह एनर्जी आपल्याकडनं बाहेर निघतं ॲटोमॅटिक. खरंच तुम्ही प्रत्यक्ष अनुभव करून बघा. ज्यावेळेस तुम्हाला असा अनुभव येईल ना की तुमच्या एकदम डोळ्यातून प एकदम तुम्हाला जांभळ्या येत आहेत जोराजोरात, तर त्यावेळेस वाचायचं बंद करायचं नाही. सेवा सेवा सेवेवरनं उठायचं नाही, सेवा कंटिन्यू चालू करायची. भलेच आपण मनात वाचत असतो ना, तर आपण जोराजोरात वाचायचं. काय करायचं, जोराजोरात वाचायचं, पण सेवा बंद करा. कारण की त्यावेळेस या निगेटिव्ह गोष्टी काय करतात, आपल्याला आपल्यावर हावी होतात, हे आपल्याला सेवा करू देत नाही. <clears throat> जसं म्हणताना आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती बुली नाना न भावे तुझ्या कृपे, हे आपल्या स्वामीचरित्र सारामृतात सांगितलेलं की या ज्या गोष्टींना आशा मनीषा तृष्णा कृष्ण वासना या गोष्टींना आपल्याला यांना सेवे सेवा करण्यापासून दूर करतात. की आपल्या मनात विचार येतात, अशा प्रकारचे विचार येतात की आपलं मन लागत नाही. मग आपण वाचताना ना एकदम एक ओळ वाचली की आपल्याला वाटायला लागतं, अरे यार असं का होतं आहे की आपल्याला जांभळ्या काय येतात, मग आपण जाऊ द्या ना, जाऊ द्या, आपण काय करू, एक एकच अध्याय वाचून उठून जाऊ. पण हीच ती खरी परीक्षा राहते. कारण की स्वामीचारा सारामृत हा ग्रंथ एवढा पवित्र आहे ना, हा काय करतो आपल्यातल्या निगेटिव्हिटी काढायचं काम करतो. एक प्रकारे आपलं फिल्ट्रेशन होतं, काढ पॉझिटिव्ह गोष्टी एनर्जी आपल्यात यायला सुरुवात होते. ज्यावेळेस आपण वाचन करत असताना एकदम जोराजोरात जोराजोरात सुरुवात करायची, आपल्याला वाटतं ना की जाऊ द्या काय वाचायचं, एकदम इच्छा होत नाही, मनात वेगवेगळे विचार यायला लागतात, तीच ती खरी परीक्षा राहते. त्यावेळेस आपण टिकून राहायचं आणि स्वामी सारामृत त्याच्या अध्यायांना कंप्लीट पूर्ण वाचण्याचा प्रयत्न करा. एक वाचताना जोराजोरात वाचायचं, हळूहळू नाही वाचायचं, जोरात जोरात वाचायचं, की जेणेकरून ती जी निगेटिव्ह एनर्जी ना ती आपल्यातनं बाहेर निघते. या गोष्टी खूप लोकांना माहिती नाही की असं होतं. याच्या मागचं कारण हे की जे निगेटिव्ह एनर्जी ते काढायचं काम आपलं एक ग्रंथामध्ये एवढी ताकद आहे, एवढं पावित्र्य आहे, एवढी पॉवर आहे. म्हणून म्हणता ग्रंथामध्ये तेच म्हटलेलं आहे. त्या ओळी तुम्ही वाचल्यानं वाचता वाचता तुम्हाला समजेल की स्वामी आपल्यातल्या ज्या आशा मनीषा तृष्णा आणि वासना या गोष्टी न भावेत तुझ्या कृपे, स्वामी तेच म्हणतात. स्वामीच्या आशीर्वादाने या गोष्टी आपल्याला काय करतात, हे आपल्याला व वासनापासून काय करतात, दूर करत असतात.
म्हणून जर तुम्हाला असं जाणवत असेल की एकदम जडजड झाल्यासारखं वाटत असेल त्यावेळेस वाचण्याचा पूर्ण प्रयत्न, उठायचं नाही, सेवा करत असताना उठायचं नाही. त्या गोष्टी आपल्याला ते निगेटिव्ह एनर्जी आपल्याला खूपच आपल्याला काय करत असेल, वाचताना आहे ना त्याच्यात अडथळे निर्माण करत असेल, पण आपण त्याच्यातनं थांबायचं थांबायचं नाही, कंटिन्यू वाचन करत राहायचं, पूर्णतः वाचतच राहायचं, कंटिन्यू जोरात जोरात वाचायचं, स्पीड आवाज वाढवायचा आपला. बघा मग तुम्हाला किती, तुम्ही एक अध्याय वाचताना तुम्हाला एवढा त्रास झाला, दुसरा अध्याय वाचताना थोडा कमी आहे, तिसरा अध्याय वाचताना तुम्हाला एकदम फ्रेश वाटेल, एकदम नॉर्मल झाल्यासारखं वाटेल. त्याच पद्धतीने जर तुम्हाला तसं वाटत असेल ना त्यावेळेस माळजप करायचं. माळजप करत असताना तुम्हाला पण तसंच अनुभव येईल. पहिला माळजप करत असताना तुमचं मन एकाग्र होत नाही, लगेच एकाग्र होत नाही. <clears throat> हळूहळू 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 एकाग्र होतो, व्हायला सुरुवात होतो. म्हणून काय करायचं, आज कित्येक आपलं काय होते, आपण सेवा करतोय ना त्यावेळेस आपल्या आजूबाजूला सगळ्या प्रकारच्या गोष्टी पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह अशा दोन प्रकारच्या एनर्जी राहतात. आपण कुठं जाऊन आलो तिथं कशा प्रकारची एनर्जी होते हे आपल्याला माहिती नसते. म्हणून सेवा करा <clears throat> सेवा करतानाच हा अनुभव आपल्या प्रत्यक्ष येतो की आपल्या जोराजोरात जांभळ्या येतात, तर आपल्याला वाटतं काय झालं काय नाही. पण ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष अनुभव करतो घेतो ना त्यावेळेस आपल्याला समजतं की ती निगेटिव्ह एनर्जी ना ती आपल्याला हवी होत जाते. पण ज्यावेळेस आपण स्वामीचे सारामृत वाचतो ना त्यावेळेस आपल्याला कळतं, त्यावेळेस ते आपल्याला वाचू देत नाही. या ज्या गोष्टी राहतात ना, काम को क्रोध मद मत्सर, या एक प्रकारचे आपल्याला आपले काय शत्रू येते एक प्रकारे. मग त्यावेळी त्यांचा विजय जर आपल्याला मिळवायचा असेल तर आपली जी सेवा आहे ही निरंतर चालू ठेवायची राहते. समजलं? प्रत्यक्ष अनुभव घेऊन बघा तुम्ही, तुम्हाला तुम्हाला वाटेल आपल्याला एक अध्याय वाचताना तेव्हा पण तसंच वाटेल की नाही उठून जावं. त्यावेळी मुद्दाम ह्या गोष्टी आपल्याला काय करतात, सेवेपासून दूर करत राहतात. तुम्ही प्रत्यक्ष अनुभव घेऊन बघा तुम्हाला कसं वाटतं <clears throat> आणि तुम्ही तसं कमेंटमध्ये लिहा की हो या गोष्टी होतात. तर तुम्ही त्यावेळेस कंटिन्यू नामस्मरण चालू ठेवायचं, कंटिन्यू अध्यायाचं वाचन चालू ठेवायचं, थांबायचं नाही. सुरुवातीला काय होईल, पहिला अध्याय वाचताना आपल्याला जोराजोरात जांभळ येते, एक दोन ओळ वाचतानाच आपल्याला एकदम कंटाळा येईल, एकदम आळस येईल. त्याच वेळेस स्वामी काय करतात, आपल्यातले हे जे निगेटिव्ह एनर्जी आहे सगळ्या बाहेर, आपल्यात पॉझिटिव्ह एनर्जी येते. खूप पवित्र असा ग्रंथ आहे स्वामीचे सारामृत, चरित्र सारामृत. खूप मनभावे वाचताना खूप अनुभव येतात. एकदम शांत चित्ताने होईल. आपल्याला काय, आपली एकदम चिडचिड होते ज्यावेळेस आपल्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी वास करते ना त्यावेळी आपली खूप चिडचिड अशी होते. म्हणून त्यावेळेस हा एक अनुभव घ्यायचा, हे खरंच थांबायचं नाही.
स्वामी आपल्या तारक मंत्र उगाच भीतोसी भये पडू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कडू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळे ज्यांचा नको घाबरतो असे बाळ त्यांचा. तर आपण स्वामींचे लेकरं आहोत, आपण कशाला या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टीला घाबरायचं घाबरायचं नाही. कंटिन्यू सेवा करत राहायची, थांबायचं नाही. आपल्याला ह्या गोष्टी काम क्रोध मद मस्त ही निगेटिव्ह एनर्जी येतात ना, हे आपल्यावर हावी होण्याचा प्रयत्न करतात. तर तुम्ही कंटिन्यू वाचन चालू ठेवायचा. पहिला अध्याय झाला की दुसरा, दुसरा अध्याय.